आणि यानंतर पुढची बातमी पुण्यातनं आहे, पण थोडीशी वेगळी आहे. बातमी आहे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट संदर्भातली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी नेमकी लावण्यात आली आहे की नाही याबद्दल आता राजकीय संशय कल्लोळ निर्माण झालाय. कारण सकाळी रोहित पवारांनी या चौकशीवरनं काही सवाल उपस्थित केलेले होते आणि एक प्रकारे वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला, पण मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानामुळे आता संभ्रम वाढलाय. इन्स्टिट्यूटच्या चौकशीचा निर्णय झालेल्या बैठकीचे तपशील माझाच्या हाती लागले. यामध्ये आयुक्तांमार्फत चौकशी करण्याचे स्पष्ट आदेश दिल्याचा उल्लेख आहे, पण स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोणती चौकशी लावली नसल्याचं म्हटलंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अध्यक्षपदी आहेत Sharad Pawar, तर Ajit Pawar, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील हे नियामक मंडळावर आहेत. त्यामुळे संस्थेची चौकशी हा मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्री अजित पवारांना शह असल्याचा आरोप शरद पवारांच्या गटानं केला. त्यामुळे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीबाबत राजकीय कोलाहल पाहायला मिळतोय.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कुठलीही चौकशी राज्य सरकारने सुरू केलेली नाही. या ठिकाणी ज्यावेळेस आपला गाळप हंगामाची बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये वेगवेगळे जे पैसे आपण कापून घेतो त्याचा विनियोग नेमका काय होतो या संदर्भातली माहिती घेतली पाहिजे असं सर्वसमक्ष ठरलं. त्यामुळे विनाकारण वसंतदादा इन्स्टिट्यूटची चौकशी चालू केली. आमच्याकडे तक्रार आली, गंभीर असेल तर आम्ही करूही, पण अशी कुठली तक्रारही आलेली नाही, त्याच्यामुळे चौकशी करण्याचा प्रश्नच उठत नाही.
चौकशी लावण्याच्या नावावर आरडाओरडा करणे, तुम्ही खूप चौकशा लावल्या तुमच्या काळामध्ये, म्हणजे आमच्याकडे तर पाळाच वाजता एवढ्या चौकशा लावल्या, आम्ही घाबरलो का? म्हणजे शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना, त्यानंतर काँग्रेसचे शासन असताना कुणाकुणावर चौकशा लावल्या?
तर